नमस्कार. आणि कार्यक्रम खरोखर उशीर झाला, त्याच्यासाठी दिलगिरी आणि माफी मागतो तुमच्याकडे, कारण आज मेघनाताईचा अचानक कार्यक्रम लागल्यामुळे आपला हे कार्यक्रम थोडा उशीर झाला. मंचावर उपस्थित आपल्या महिला आघाडी अध्यक्ष महाराष्ट्र चित्राताई वाघ आणि ते सुद्धा आमदार झाले, आता सध्या आमदारसुद्धा आहेत. त्याच्यानंतर आपले खासदार सावरासाहेब, आमदार हरिभोये सर, त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ नेते बाबजी सर, आमचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पंकजी कोरे, खासदार, 3 आमदार आणि आज खरोखर ते 3 आमदार आणि खासदार झाले आपले. त्याच्यामध्ये आपले सावरासाहेब खासदार म्हणून आले, त्यांची माहिती आणि त्यांच्यासाठी बोलायला मला वाटत नाही की ते कोणाला माहिती नसेल की हेमंत सावरासाहेब कोण आहेत, त्यांचे वडील कोण होते. त्याच्यानंतर आपले आमदार हरिभोये सर, त्यांनी पक्षामध्ये आयुष्यभर त्यांनी संघटनामध्ये काम केलं आणि देवाची कृपाने आणि कार्यकर्त्यांनी विश्वास दाखवून आज ते आमदार झाले. आणि मला 100% गॅरंटी आहे की हे खासदार आणि आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काम करणारे खासदार आमदार इतिहासमध्ये त्यांचं नाव लिहिणार जाणार. तुम्हाला मी मनापासून ताई सांगतो, कारण हे दोन्ही संघटनामधून आलेले आहेत. दुसरे जे संघटनामधून डायरेक्ट येतात त्यांच्या मागे कार्यकर्त्याला धावा लागतात, पण हे कार्यकर्ता जे फोनवर खासदार आणि आमदार उपस्थित राहतात, खरोखर त्यांना ताली वाजून त्यांच्या मनापासून तुम्ही सर्वांनी स्वागत करावं की आपण नशीब आलात की आपल्याला असे खासदार आणि आमदार आपल्याला भेटले. आमदार खासदार भरपूर होतात, टाइम येतात टाइम जातात, पण संघटना राहायला पाहिजे. तर संघटना टिकवायचं काम हे खासदार आणि आमदार 100% करतील. त्याच्यानंतर आता बीजेपी सदस्यताचे अभियान सुरू आहे. माझी एवढीच विनंती आहे सर्वांना, इथे आलेले आहेत 1250 लोक, पौर्णिमाताई, हे 1250 लोक ऑनलाईन मेंबर करूनच पाठवा यांना. हा, आणि त्याच्या पिनकोड वगैरे आहेत ना, खासदारच्या टाका आणि आमदारच्या टाका, ते फार मागे राहिलेले आहेत. हा, तर विनंती आहे माझी, त्यांना हजार हजार करायचे आहेत, त्याचे काउंट हजार हजार व्हायला पाहिजे. तर त्यांच्या लिंक सावरा साहेब आणि भोये सर, तुमची लिंक त्यांना पाठवा आताच, आणि हे जाताना सर्वांना मेंबर करा ही विनंती करतो, कारण सदस्यता अभियान हे फार महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुम्ही नमो ॲप लोड करता त्याच्यामध्ये सर्व सरकारची स्कीम, मोदीजी काय करतात देशभरात, रोज कुठे जातात, मिटिंग करतात, हे सर्व माहिती आपल्याला नमो ॲपमधून भेटणार आणि तुम्हाला सरकार काय काय योजना देते ते सुद्धा तुम्हाला समजणार नमो ॲपमधून. माझी एवढीच विनंती आहे सर्वांना की तुम्ही जे पक्षावर विश्वास दाखवलं आणि पक्षात प्रवेश घेतलं, येणारा काळ भारतीय जनता पार्टीचा आहे, 15-20 वर्ष देशात हलणार नाही, महाराष्ट्रामध्ये हलणार नाही. आणि आपल्याला जिल्ह्यामध्ये मजबूत करायचे असेल आणि हे जे पक्षप्रवेशमध्ये ज्यांनी खरोखर मेहनत घेतली ते आमचे तालुका अध्यक्ष दीपक पावडेजी आणि संदीप पावडेजी, त्यांच्याही मनापासून मी त्यांच्याही आभार व्यक्त करतो. आणि असंच कार्य करत राहा. तालुका अध्यक्ष आपले दीपकजी पावडे साहेब आहेत आणि जी पावडे, आणि त्यांना आता संघटन स्टार प्रचारक म्हणून जिल्ह्यामध्ये फिरवणार आहेत मॅडम. आणि हा चांगला डान्स पण करतात हा.
आणि आज आपल्याकडे खासदार, 2 आमदार, 3 आमदार, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपल्याला बसवायचे आहेत, उपाध्यक्ष बसवायचे आहेत. आपण 30च्या वरती जिल्हा परिषद सदस्य सीट आणायची आहेत. आणणार ना सर्व लोक? कारण जेव्हा जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असणार, अध्यक्ष उपाध्यक्ष, तर आपला राजकारण फार सोपं असणार. आपल्याला कोणाकडे जावं लागणार नाही, कारण जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये हे काम होतात. तिथे अध्यक्ष, आज उपाध्यक्ष आहेत आपले पंकजी कोरे तिथे बसलेले आहेत, पण अध्यक्ष राहिलं असतं तर आपलं राजकारण अजून बदललं असतं. तर माझी विनंती सर्वांना आहे, येणाऱ्या काळामध्ये सदस्यता अभियान जोरात करा. जिल्हा परिषद ज्याला लढायची असेल त्यांनी मिनिमम 1000 आणि ज्याला पंचायत समिती लढायची असेल मिनिमम 1000 काउंट त्याचे यायला पाहिजे. नगरसेवक असेल तर नगरसेवकला 1000. सावरा साहेब आणि भोये सर त्यांना नंतर तुम्ही तुमचे करून घ्या, नाही तर आपल्याला वरचे लोक पहिलेच विचारतील तुमचं काय. आणि जिल्ह्यामध्ये आपली नोंदणी फार कमी आहे. मी सर्वांनाच विनंती करतो, इथे मंचावर बसलेले प्रमुख कार्यकर्ता, हे राहिलेले 7 दिवस आहे. आज पण घर चलो अभियान होतं, ताई घर चलो अभियान करून आले आणि त्यांना आश्वासन देऊन आले की मी तुम्हाला शिलाई मशीन देणार. पहिला त्यांच्या पहिली निधी आपल्या जिल्ह्यामध्ये, ह्याचं कारण काय, ताई आपले वसईचे आहेत. आणि मी त्यांना विनंती करतो, तुम्ही हे जिल्ह्यामध्ये जन्माला आले तर 70% निधी आमच्या जिल्ह्याला द्या तुम्ही, कारण वसईचे आहेत ते. हा नाही, 30% तुमच्या हिशोबाने द्या ना तुम्हाला. तर हे मंचाच्या व्यासपीठावर बसलेले सर्व प्रमुख कार्यकर्त्याला विनंती करतो, हे राहिलेले 7 दिवस प्रामाणिक नोंदणी करा, नाही तर आपला जिल्हा खरोखर फार मागे आहे. आणि हे तुम्ही नाही केलं, घरोघर डोर टू डोर चालू करा, टेबल लावा. कमीत कमी विक्रमगडला 6000 झालेत, डहाणूला 5000 झाले. तर एक ऑनलाईनचे सांगतो मी, बोईसर एक 18,000, बाबी सर सांगतात.